नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे काँग्रेस संघाशी संबंध कसे ठेवणार आहे. मित्र हो, महाराष्ट्र काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धन सपकाळ हे आज आपला कार्यभार स्वीकारणार आहेत. महाराष्ट्र काँग्रेस ही एकेकाळी काँग्रेसच्या परंपरेमध्ये अतिशय मानाचं स्थान मिळवून होती. काँग्रेसची भारतावर जी सत्ता स्थापन झाली त्यात महाराष्ट्र काँग्रेसचं नेहमीच देदीप्यमान यश मिळालेलं आहे. काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी काँग्रेसचा जो विचार आहे तो तळागाळापर्यंत पोचवला आणि संघटना बांधणी चांगली केली. पण आज काँग्रेसची अवस्था महाराष्ट्रामध्ये अतिशय वाईट म्हणजे अतिशय वाईट आहे. ती रसातळाला पोचलेली आहे असं वाटतं. त्यामुळे नाना पटोले हे जे आत्ता अध्यक्ष आहेत त्यांना कार्यभार सोडावा लागणारच होता विधानसभेतल्या पराभवानंतर. पण त्याची जागा घ्यायला दुसरा कोणी पुढे यायला सिद्ध नाही हो, इतकी वाईट अवस्था आहे. काँग्रेस पुन्हा उभी करायची महाराष्ट्रात एक फार मोठं आव्हान आहे. म्हणून मग काँग्रेसच्या श्रेष्ठींनी हर्षवर्धन सपकाळ यांची निवड केली. हर्षवर्धन सपकाळ हे <coughs> तुलनेनं महाराष्ट्र काँग्रेसच्या इतर नेत्यांपेक्षा थोडेसे कनिष्ठ आहे, लोकांना कमी माहीत आहे, पण त्यांनी हा भार स्वीकारलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मला विधान परिषद, राज्यसभा असं काही नको आहे, मी तुम्हाला काम करून दाखवेन, संजीवनी ओतीन मी संघटनेमध्ये, प्रत्येकाला कामाला लावेन, कामाची पद्धतच बदलेन. हर्षवर्धन सपकाळ हे गिरगावमध्ये सर्वोदय आश्रमाचं कार्यालय आहे तिथे उतरतात, ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये वगैरे उतरत नाही. आणि एकंदर त्यांची कामाची शैली जर बघितली तर जुन्या काँग्रेस नेत्यांची जी शैली होती ती असावी किंवा काय अशी एक मनात शंका येते. त्यांच्या मुलाखती प्रसिद्ध झाल्या आहेत, त्यात त्यांनी असं म्हटलंय की माझं लक्ष एकच आहे, म्हणजे पुढच्या पाच वर्षानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा काँग्रेसचा असेल. त्या दृष्टीनं संघटना कशी निर्माण करायची, तळागाळापर्यंत पुन्हा कसं हलवायचं प्रत्येकाला आणि लोकांना लोकांमध्ये विश्वास निर्माण करायचा की काँग्रेसच जे काही करायचं महाराष्ट्राचं भलं ते काँग्रेसच करू शकते. आमचा मुख्य प्रतिस्पर्धी भाजप आहे, भाजप असं सपकाळ म्हणतायत. भाजपच्या आजूबाजूला जे पक्ष आहेत ना, मित्र पक्ष, ती म्हणजे झुंड आहे, मुख्य पक्ष भाजप आहे. आणि भाजपशी लढायचं म्हणजे दोन गोष्टींवर आम्ही लढणार आहोत असं सपकाळ म्हणतायत. पैसा आणि जात हे भाजपची बलस्थान आहेत. पैशाचं राजकारण, जातीचं राजकारण. आता पैसा हा उल्लेख सपकाळ यांनी केला आहे. पैसा हा कालमहिमा आहे आणि कोणतीही गोष्ट पूर्वीच्याप्रमाणे सेवा म्हणून केली जात नाही. प्रत्येक गोष्टीचं मुलगासुद्धा आईची सेवा करतो, वडिलांची सेवा करतो, तर अपेक्षा करतो काहीतरी. दिनूचं बिल, आचार्य अत्रेंची कथा तुम्ही आपल्याला लहानपणी शाळेत पाठ्यपुस्तकात होती, दिनूचं बिल, ती कथा आठवेल तुम्हाला. आई जी कामं करते मुलासाठी त्यासाठी ती बिलं पाडत नाही, ते तिचं कर्तव्य असं तिला वाटतं. त्या भावनेनं पक्षानं काम करायला पाहिजे अशी पूर्वीची पद्धत होती. लोकांना लोकांचं भवितव्य घडवणं हे आईच्या मायेनं करायचं असतं. आत्ता तसं नाही आहे. त्यामुळे काँ भाजप पैशांनी कामं करतो असं काँग्रेस जर म्हणत असेल, सपकाळ म्हणत असतील, तर काँग्रेस पण पैशाचंच राजकारण करतं. त्यामुळे तो मुद्दा मला तेवढा महत्त्वाचा वाटत नाही. पैसा तुम्हाला उद्योगपती किंवा पैसे देणारे जे लोक आहेत ते देत नाहीत, कारण तुमची बाजारात तेवढी पत नाही आहे. भाजपची पत आहे, तुम्ही पत निर्माण करा, तुम्हाला पण पैसे मिळतील. दुसरा जो मुद्दा आहे तो मला महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे जातीचं राजकारण. आता भाजप जातीचं राजकारण करतंय हे सर्वसामान्य लोकांना पटकन तसं पटणारं नाही. जातीचं राजकारण प्रत्येक पक्ष करतच असतो आणि काँग्रेसचं राहुल गांधी जे म्हणतायत की जातीनिष्ठ जातीनिहाय जनगणना आम्ही करू, हा म्हणजे कहर आहे. जातीला किती महत्त्व द्यायचं आणि जातीच्या आधारावर समाज किती पोखरायचा, समाजामध्ये किती विभेद निर्माण करायचे, तर काँग्रेसनंच खरं म्हणजे जातीचं राजकारण तसं केलं. भाजप करत असेल तर तो पहा, काँग्रेस संस्कृतीचा सगळ्या राजकीय सृष्टीवर परिणाम झालेला आहे, तो झाला असेल. पण मी हर्षवर्धन सपकाळ यांच्यासमोर दुसरे मुद्दे एक दुसरा एक मुद्दा मी प्रस्तुत करणार आहे, त्याचा त्यांनी गंभीरपणे विचार करावा. भाजप तुमचा प्रतिस्पर्धी असेल, त्याच्याशी तुम्ही संघर्ष करा, जीव तोडून करा, पण संघाशी, रास्व संघाशी तुमचा काय संघर्ष आहे, काय मतभेद आहेत? तुम्ही रास्व संघाशी सुसंवाद का निर्माण करत नाही? त्याचे तुम्हाला अनेक राजकीय लाभ आहेत. कसे ते पहा. संघाचे जुने अनेक नेते, संघाचे पहिले संघ सरसंघचालक आणि संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे मुळात काँग्रेसमध्ये होते. एकोणीसशे तीसच्या जंगल सत्याग्रहात त्यांनी भाग घेतलेला आहे. त्यांना काँग्रेसमध्ये संघासारखी संघटना स्थापन करायची होती, पण परवानगी दिली नाही त्यावेळच्या श्रेष्ठींनी, म्हणून मग ते काँग्रेसमधून बाहेर पडले आणि त्यांनी संघाची स्थापना केली. प्रतापगडावरच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला नेहरू येणार होते, त्यावेळेला सर्व विरोधी पक्षांनी विरोध केला होता. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जोरात होती त्यामुळे. पण गोळवलकर गुरुजींनी, दुसरे सरसंघचालक, पंतप्रधानाला विरोध करणं आणि जेव्हा तो शिवरायांना वंदन करण्यासाठी येत असेल तेव्हा विरोध करणं हे तर अजिबात उचित नाही, त्यांचं स्वागत करा. आणि बाळासाहेब देवरस तिसरे सरसंघचालक यांनी इंदिरा गांधींची द्वेषबुद्धीनं तसे वागू नका असं आवाहन जनता सरकारला केलं होतं. झालं गेलं विसरून जा. त्यामुळे संघ हा काँग्रेसचा द्वेष करत नाही, पण काँग्रेस संघाचा द्वेष करतो असं राहुल गांधी यांची विधानं जर तुम्ही पाहिलीत तर का द्वेष करतो ते अजून आपल्याला नीट समजलेलं नाही. सपकाळ यांनी याचा विचार करून नव्यानं सुरुवात, संघाशी सुसंवाद साधण्यासाठी सुरुवात नव्यानं केली पाहिजे. संघ आणि काँग्रेस यांच्यात काय मतभेदाचे मुद्दे काय आहेत? मुसलमानांचा विषय हा मतभेदाचा मुद्दा आहे ना. संघ मुसलमानांना सहोदरच मानतो हे सपकाळ तुम्ही समजून घ्या. संघाने मुसलमानांशी संवाद साधण्याची प्रक्रिया केव्हाच सुरू केलेली आहे. काँग्रेस तुष्टीकरण करतो याला संघाचा विरोध आहे. मग यात सपकाळांना आक्षेप घेण्यासारखं काय आहे? तुष्टीकरण हे केव्हाही वाईट. मुसलमानांनी भारताचे उत्कृष्ट नागरिक व्हावं अशी संघाची अपेक्षा आहे, यात वाईट काय आहे?
काँग्रेसचं म्हणणं असं आहे की नागरिक विगरिक भारताचे नंतर बघू, आम्ही त्यांच्या स्वातंत्र्यावर कोणताही बंधन घालू इच्छित नाही, त्यांना जसं जगायचं तसं त्यांनी जगावं. असं म्हणून कसं चालेल? आपण घटना मानतो ना, मग घटनेने सगळ्यांना उत्कृष्ट नागरिक व्हावं अशी घटनेची अपेक्षा आहे. मग मुसलमानांनी भारताचे आदर्श नागरिक व्हावं अशी अपेक्षा संघानं धरली तर त्यात चूक काय? सपकाळ यांनी याचा विचार करून कॉमन सिव्हिल कोड, राम मंदिर या विषयावर मुसलमानांचा मुसलमानांचा रामाला एवढा विरोध काय? सपकाळांनी ते मुसलमानांशी संवाद साधावा की तुम्ही भारतात राहता, तुम्हा तुमच्याकडे मतपेढी म्हणून बघितलं जातं, आम्हाला संघाला मुसलमान मतपेढी नको आहेत, मुसलमान हे नागरिक व्हावेत अशी संघाची इच्छा आहे. भारतीय भावविश्व जे आहे त्याच्याशी मुसलमानांनी समरस व्हावं अशी संघाची अपेक्षा आहे. तर हे लक्षात घेऊन हर्षवर्धन सपकाळ यांनी संघाशी संवाद सुरू केला. त्याचे लाभ कसे आहेत पहा. आत्ता संघासमोर राजकीय क्षेत्रामध्ये कुणाला जर पाठिंबा द्यायचा असेल तर भाजप वाचून दुसरा पर्यायच नाही, कारण बाकीचे सर्व पक्ष, शिवसेनेचा अपवाद, पण बाकीचे सर्व पक्ष हे हिंदुत्वाला विरोध करतायत आणि हिंदुत्व हा संघाचा प्राण आहे. त्यामुळे भाजपला दुसरा पर्यायच नाही संघासमोर. हर्षवर्धन सपकाळ यांनी जर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर संघाशी सुसंवाद सुरू केला, काय मतभेद आहेत ते मिटवण्याचा प्रयत्न केला, जास्तीत जास्त जवळ आपण किती येऊ शकतो, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी संघाच्या शाखेवर जायला सुरुवात करावी असं कोणी म्हणत नाही, नका येऊ तुम्ही शाखेवर, पण संघाशी भांडण का, संघाशी संघर्ष का? संघ हा सगळ्या भारता भारतीयांसाठी काम करतोय ना, तो केवळ भाजपसाठी नाही काम करत आहे. मग संघानं संघ ही एक चांगली संघटना आहे असं समजून संघाशी सुसंवाद जर निर्माण केला तर संघासमोर दोन पर्याय राहतील आणि भाजपवर दबाव आणता येईल की बघा तुम्ही जर आमचं हे काम केलं नाहीत, ऐकलं नाहीत आमचं, तर आम्ही काँग्रेसला पाठिंबा देऊ. आज अशी परिस्थिती नाही आहे असं संघाला म्हणता येत नाही, कारण काँग्रेस हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शत्रुत्वानं वागतो संघाशी.
तर ही महाराष्ट्राने संघ निर्माण केला, महाराष्ट्राने हिंदुत्व निर्माण केलं, ही महाराष्ट्राची विशेषता आहे. हर्षवर्धन सपकाळ या विशेषतेपासून काँग्रेसला दूर नेणार आहेत का हा प्रश्न आहे. दूर नेऊ नका. महाराष्ट्राची जी विशेषता आहे, महाराष्ट्र हा भारताचा खडगस्त आहे, महाराष्ट्राने हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ही महाराष्ट्राची विशेषता आहे. मग काँग्रेसनं ही विशेषता जपली पाहिजे आणि ते मनात ठेवून, ते डोक्यात ठेवून संघाशी सुसंवाद निर्माण केला पाहिजे. म्हणजे संघ देखील पुन्हा नव्यानं आता भाजपची तशी उपयुक्तता, भाजप की आणि संघ असा दोन पर्याय महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रापुरते जर सपकाळ यांनी निर्माण केले, हे कष्टाचं काम आहे, हे एका रात रात्रीत होणारं काम नाही आहे. राहुल गांधी यांचा विरोध असेल संघाशी संवाद साधायला, पण हर्षवर्धन सपकाळ यांना काहीतरी नव्यानं करून दाखवायचं आहे, म्हणून मी हा एक मुद्दा सुचवला आहे. हा चर्चेचा मुद्दा आहे, याच्यावर चर्चा होऊ द्या की स काँग्रेसनं संघाशी संबंध कसे ठेवावे, हा चर्चेचा मुद्दा होऊ द्या आणि काँग्रेसला विचारमंथन करायला आपण भाग पाडूया. राहुल गांधींना पण आपले मुद्दे, नाही तर दुसरं तुम्ही लोकशाहीमध्ये चर्चे वाचून, संवादा वाचून तुम्ही परिवर्तन कसं घडवणार आहात, हाच एक मुद्दा आहे. त्यामुळे ह्या मुद्द्यावर चर्चा यापुढे वारंवार व्हायला पाहिजे. हर्षवर्धन सपकाळ हे स्वागतोत्सुक आहेत चर्चेला असं मला वाटतंय. ते ज्या अर्थी सर्वोदय आश्रमात उतरतात त्याला विनोबा भाव्यांचा त्यांच्यावर काहीतरी संस्कार झाला असणार आणि विनोबा भावे हे नेहमी चर्चेला उत्सुक असत. विनोबा भावे भावे यांचा सर्वश्रुतपणा आहे, त्यांनी कुराणाचा पण अभ्यास केला आहे आणि गीता प्रवचनंसुद्धा सांगितलेली आहेत. त्यांचा कोणालाही विरोध नाही आहे. त्यामुळे सर्वसमावेशकता वेशकता हे जे हिंदुत्वाचं लक्षण आहे तेच संघानं स्वीकारलेलं आहे. मग त्या सर्वसमावेशकतेमध्ये काँग्रेस स्वतःला का नाही लपेटून घेत, काँग्रेस का संघर्ष करत आहे, हाच एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर हर्षवर्धन सपकाळ यांनी जर शोधून काढलं आणि संघाशी सुसंवाद साधला तर महाराष्ट्रामध्ये पुष्कळ परिवर्तन होऊ शकतं आणि महाराष्ट्रात परिवर्तन झालं तर ती भारतातल्या परिवर्तनाची सुरुवात होईल असं मला वाटतं. पहा, विचार करा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.